आपल्यासमोर एक लावणी सादर करतो. खरं तर मी गाऊन म्हणणार होतो, पण सरांनी नाही म्हटलं, कारण कोणी राहणार नाही म्हणाले.
नाही का?
तर त्याचं शीर्षक आहे खंडाळ्याचा घाट. इकडे डोंगर तिकडे खाई, बाई ग वळणाची वाट. गाडी जुनी लावाना जोर, कसा चढावा खंडाळ्याचा घाट. विडखा तुम्हा मी घालते, हौस माझी फिरवायची पूर्वा. हळूवार चढून घाट, हौस माझी फिरवायची मिटवा. थंडीचा वाढलाय पारा, थंडीचा वाढलाय पारा, अंगा अंगाशी झोंबतो गारवा. बटगालावरची थोडी उडवा, बटगालावरची थोडी उडवा, स्पर्श प्रीतीचा हळूवार जागवा. वळणावरती या हार्न वाजवा, राणीवणी प्रीतीचा देऊ सांगावा. उबतणाची मनाला राजसा, शेकोटी प्रेमाची पेटवा. थंडीचा वाढलाय पारा, अंगा अंगाशी झोंबतो गारवा. शालूचा पदर उडवतो वारा, जणू प्रीतीचा गड तुम्ही जिंकवा. इश्काचा विडा खाऊनी झिंगवा, मदमस्त यौवनास या सिंचवा. शाल काश्मीरी राखून ठेवा, उभ बाजूची बाहूची मजसी द्यावा. थंडीचा वाढलाय पारा, अंगा अंगाशी झोंबतो गारवा. अंगा अंगाशी झोंबतो गारवा, अंगा अंगाशी झोंबतो गारवा. धन्यवाद.